कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी पेणमध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. गुन्हेगारीवर लोखंडी पकड ठेवण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या आंचल दलाल यांनी श्री अंबिका माता गरबा उत्सवात हजेरी लावली. पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी करण्यासाठी तसेच जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी त्यांनी नवरात्रीच्या उत्सवाचं निमित्त साधलं. पेण येथील अंबिका मंदिरात आरतीसाठी जमलेल्या महिला, पुरुष आणि तरुणांशी त्यांनी मनमोकळ्या गप्पा मारल्यात. नागरिकांचे प्रश्न आणि अडचणी जाणून घेत त्या सोडवण्यासाठी आपले दालन नेहमीच खुले असल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. यावेळी श्री अंबिका मंदिर ट्रस्टच्या आग्रहावरून आपल्या कठोर शिस्तीसाठी ओळखल्या जाणाऱ्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल स्वतः गरब्याच्या रंगात रंगल्या. खाकी वर्दीतील त्यांच्या या अनपेक्षित आणि सामाजिक रूपाचे उपस्थित नागरिकांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात उत्साहाने स्वागत केले. पोलीस केवळ कायदा आणि सुव्यवस्था राखणारे नाहीत, तर जनतेशी मनाने जोडलेले आहेत, हेच त्यांनी आपल्या कृतीतून पुन्हा दाखवून दिले आहे. त्यांच्या उपक्रमामुळे पेणकर थक्क झाले असून पोलीस प्रशासनाची ही जनसंवाद मोहीम जिल्ह्यासाठी एक आदर्श ठरत आहे.